नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेतील तीन हजार आठशे दहा लाभार्थी पाच ब्रास मोफत वाळूपासून वंचित. कुमठे येथील सरपंच संतोष चव्हाण यांचे प्रशासनाला निवेदन. कोरेगाव तालुक्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणाप्रमाणे तीन हजार चारशे नऊ जुने लाभार्थी आणि चारशे एक नवीन लाभार्थी यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल मंजूर झाले आहे. राज्य सरकारने प्रत्येकी पाच ब्रास वाळू त्यांना उपलब्ध करून न दिल्याने त्यांचे घरकुलाचे स्वप्न अपूर्ण राहिले आहे. प्रशासनाने याबाबत त्वरित कारवाई करून लाभार्थींना दिलासा द्यावा अशी मागणी कुमठे येथील लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ व लाभार्थ्यांनी केली आहे. कोरेगावच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता सरपंच चव्हाण यांनी प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची भेट घेऊन निवेदन सादर केले व वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. या निवेदनात चव्हाण यांनी नमूद केले आहे की पंचायत समिती कार्यालयात झालेल्या एका कार्यक्रमात लाभार्थींना मंजुरीचे प्रमाणपत्र देण्यात आले आहे. मात्र घरकुल उभारणी करताना लाभार्थींना वाळूची फार मोठी अडचण होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्येकी घरकुल लाभार्थीस पाच ब्रास वाळू मोफत उपलब्ध करून देण्याचा शब्द दिला आहे. त्याप्रमाणे शासन निर्णय देखील निर निगर्मित आहे. मात्र कोरेगाव तालुक्यात अद्याप अंमलबजावणी झाली नाही. सातारा जिल्ह्यात कराड तालुका व अन्य तालुक्यांमध्ये प्रांताधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन लाभार्थींना वाळू उपलब्ध करून दिले आहे. कोरेगाव तालुक्यात मात्र तशी परिस्थिती दिसून येत नाही. एकट्या कुमठे गावाने चोपन्न लाभार्थी असून त्यांना देखील वाळू उपलब्ध होत नसल्याने घरकुल उभारण्याचे त्यांचे स्वप्न अपूर्ण राहिले आहे. कोरेगाव तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख या नात्याने गोरगरीब लाभार्थींना तात्काळ वाळू उपलब्ध करून द्यावी अशी विनंती चव्हाण यांनी निवेदनात केली आहे. मोफत वाळू उपलब्ध होत नसल्याने लाभार्थी त्रासले आहेत आणि ते सरकारच्या भूमिकेच्या विरोधात आंदोलनाच्या पावित्र्यात आहे. ही बाब लक्षात घेऊन प्रशासनाने तात्काळ सर्वेक्षण करून लाभार्थींची यादी मंडल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडून उपलब्ध करून घ्यावी आणि प्राधान्यक्रमाने गावनिहाय मोफत वाळू वाटप मोहीम हाती घ्यावी अशी मागणी चव्हाण यांनी केली आहे.
मी लोकनियुक्त सरपंच संतोष गुलाब चव्हाण, कुमठे. मी आज अ, तहसीलदार ऑफिस तसेच प्रांत ऑफिस कोरेगाव या ठिकाणी एक निवेदन घेऊन आलेलो आहे. निवेदनाचे देण्यामागचा उद्देश हा आहे की कोरेगाव तालुक्यामध्ये तीन हजार चारशे नऊ घरकुलं मंजूर झालेली आहेत आणि आत्ता नवीनमध्ये चारशे एक घरकुलं मंजूर झालेले आहेत. तरी ही सर्व घरकुल लवकरात लवकर चालू करावी अशी बी डी ओंची वारंवार पत्रव्यवहार होतात आणि वारंवार सांगितलं जातं की घरकुल लवकरात लवकर चालू केली पाहिजेत. आणि त्यासाठी शासनाने, केंद्र शासनाने तस तसेच महाराष्ट्र शासनाने जो एक मोठा कार्यक्रम पंचायत समितीमध्ये घेतलेला, घरकुलाचे पत्र वाटप क केलं आणि ज्या पद्धतीनं जेवढा मोठ्या प्रमाणात पत्र वाटप प्रमा झालेलं आहे त्या प्रमाणात आता माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच महसूल विभागाचे मंत्री साहेब श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्येक घरकुलासाठी प्रत्येकी पाच ब्रास वाळू देण्याचे जाहीर केलेले आहे आणि ती पाच ब्रास वाळू प्रत्येक घरकुल धारकाला मिळावी आणि त्यामुळे त्या घरकुल धारकाला लवकरात लवकर घरकुल पूर्ण करण्याचं आणि एक सहकार्याचं शासनाकडून सहकार्य भेटेल. तसेच कोरेगाव तालुक्यामध्ये अजून एकही घरकुलासाठी पाच ब्रास वाळू मिळालेली नाही, तरी पण लवकरात लवकर कोरेगावात प्रांत ऑफिस तसेच तहसीलदार ऑफिस यांच्याकडे मी पत्र व्यवहार केलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. तरी लवकरात लवकर पाच ब्रास वाळू प्रत्येक घरकुलधारकाला द्यावी. आत्तापर्यंत कोरेगाव तालुका पूर्णपणे प्रत्येक योजनेत मागं राहिलेला आहे. आत्ता विचार केला तर सातारा तालुका घेतला, वाई तालुका घेतला, तसेच कराड तालुका घेतला तर प्रत्येक तालुक्यामध्ये वाळू वाटप चालू आहे आणि कोरेगाव तालुक्यातच का वाट वाटप चालू नाही? तर प्रांतांनी आणि तहसीलदार साहेबांनी याकडे विशेषतः लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर आपल्याला कोरेगाववासियांना न्याय मिळावा यासाठी पाच ब्रास वाळू द्यावी अशी एक विनंती करतो. एवढंच बोलतो आणि पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.